योजना आमचे सभापती तसेच अध्यक्ष आणि तुम्ही कार्यक्रमा रावता जो विविध कार्यक्रम असा त्यांच्या शांतार दिन त्याच्या जे संतोषी माता ट्रस्ट त्याचप्रमाणे युवा स्वराज जो कार्यक्रम घडून हडतात आणि आयच्या कार्यक्रमात उपस्थित असतात गोय राज्याचे विधानसभेचे सभापती आता रमेश तवडकर साहेब दुसरे आमचे नवनिर्वाचित पक्षाचे अध्यक्ष दामोदर नाईक भोस दामू त्याचप्रमाणे आमचे जिल्हा पंचायत सदस्य उपाध्यक्ष दक्षिणेचे पापशीदास गौ देसाई शरदभाई आमचे बऱ्यापैकी कलाकार तुम्हाला गौरव आहे गेली कसली वर्ष ते एक करतात तुम्ही सगळे वळखते आमच्या मध्ये आमचे कार्याध्यक्ष आदले चेअरपर्सन आदले मंडळाचे अध्यक्ष बाबुस देसाई साऊन त्याचप्रमाणे ताई वास्तव त्याच प्रमाणात सर्वांंद आम्ही सदिस कार्यक्रमात ते असतात त्याचप्रमाणे सगळे भाऊ आमचे मयूर भाऊ असा बाकी सगळे असतात बाबू आमचे सगळे उदय असा आणि जवळचे सगळे वेगवेगळी पथका आणि भावांनी भयं दो बाबा कार्यक्रम आणि जसे आज बाब सर्वनंद म्हणल्या गेले अनेक वर्षां मला हंगा कसलाय कार्यक्रम वार्षिक व कार्यक्रम असू किंवा मधी देवीच्या मधी ऍक्टिव्हिटी असू कस देव कसले के हा आमंत्रण ना अश के ना आणि हा ना तर नाव प्रत्येक फाटी करता ना पावना जर प्रत्येक आम्ही असाच समको याद करून करून हाडपूर्ण झालं म्हणजेच बरं दिसतं एक धार्मिक कामात आणि अवघ्या उजू सांगता उलय कार्यदर्शन उल्लंख केले गेली तीन वर्ष झाली आता देवा देवी आणि जेव्हा देवळाचे रूपांतर भव्य झाले दोन तीन वर्ष झाली आता आम्ही पणतात भव्य शांतारसे देऊळ आणि वस्तू फॅमिली आणि सगळे वांगडी जी असतात ते एक राहून ज्या देवाचे देव आमचे प्रभाकर बाब असले किंवा ते सगळे भाव असता त्यांची भरगे असले त्यांची ती तर आता देवीच्या रूपात आता प्रत्यक्ष हंगा देवी त्यांच्या आगा संसार जाता आणि पोवप मेळात हे भागी असतं म्हणजे एक आपुलकीन आपल्यापणाने सगळ्यांना आपोप सगळ्यां समाज घेवप सगळ्यांना मान सन्मान देऊन आणि कार्यक्रम घडून हाडप हे ते काम करतात कलाकारांक कलाकारांच्या म्हणजे कलाकारांना प्रोत्साहन प्रोत्साहन देऊन अशी अनेक एकटिव्हिटी करतात आज त्यांच्या ते त्यांनी किती म्हणजे कशा पद्धतीनेटिव्हिटी चालतात किती पहिले वसून ते बरी बऱ्यातील कामगिरी केलेली असा ते सविस्तरात दिसून पडतात म्हणजे सगळ्यांची एकवट एक मत म्हणता कार्यकरी असतात आयज कसलेच भेदभाव करनासतना ते सगळ्यां समावून घेऊन सगळ्यां बरोबर घेऊन म्हणता हे कार्य करतात आणि मग कसला उत्सव हा जायला असून गुलाळ धरून दिंडी दरून ते काय ना ना प्रत्येक कार्यक्रम जे असा बाकीच्या मंदिरांनी आम्हाला एक असतात दुसरी देवळात दुसऱ्या असतात पण ह्या मंदिरा ते देश माते भीत सगळे करण जे असतात सगळे जे असतात एक्टिव्हिटी जे असतात ते आम्ही करतात करतात जेणेकरून सगळ्यांचे मनोरंजन जाता हा चढ टाईम मिळचे पहिली आणि एक फावटी

हालीच इंदोर म्हणजे मध्य प्रदेशात जाल्ल्या भुवनेश्वरी वास्तू कर्मकांड शोध संस्थान या वतीन जीवन गौरव दोन हजार पंचवीस हो पुरस्कार देऊन हाच इंदोर हा आमच्या युवा स्वराज्याच्या वांगड्याचो भोवमान तांचे दोन ताळे भावतात युवा स्वराज्य जसे अध्यक्षांना दे, दे, सांगतात काम करता कला क्रीडा सांस्कृतिक महाराज वेगवेगळे क्षेत्रात वर करतात आणि हो भोवमान राष्ट्रीय मेळिल्लो आसा उमेदीची गजाल इशान्य हे दोघे जण तरणाटे तरणाटे आसता आणि आजही तरणाटे आसात बाबू जर आपल्या बरोबर सदांच आसा पूण आमचे दामूबाब आणि रमेश चिरळकर सर हे आम्ही युवा क्षेत्रात वेगवेगळे कार्य विविध कार्य फाटले कितीशीच वर्सां करीत आयल्यात आणि युवा स्वराज्य व लोकोत्सव आयोजित करतात आज या सगळ्या कार्याची पावती जे आमच्या दामोबाबान भगेपणातल्या केले असा तरी उल खूप वड अस पण थोडक्यात म्हणजे कष्ट करून त्रास काढून कठीण परिस्थितींतल्यान मार्ग काढून ते समाजा खाती वावर करतात आणि समाज, समाज सेवेचे प्रतीक ते मुखार वरतात विशाणू हाव या वेळा तांका विनंती करता की तांणी खूप उलोवपाचे हो आशिल्ले म्हाका पूण आमकां वचपाक आसा आनी हो, आमचो प्रतीक काना कितें सांगून गेला ते चित्त म्हणल्यार हांव पयली दामबाबाक विनंती करता की तुमी आपले विचार मांडचे संतोशी मातेक नमन करता युवा स्वराज पोर्शन कल्चरल क्लबाच्या लोकोत्सव लोककला महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्न तुमचे मध्ये आता गोय राज्याच्या विधानसभेचे सभापती तुमचे मित्र रमेश तवडकर त्याचबरोबर आमचे जिल्हा पंचायतीचे मेंबर सिद्धार्थ देसाय माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तसेच आमचे मित्र बाबू कवळेकर जाका हे सगळं आटापो सगळं घेतला तो विश्वास देसाय हंगर आशिल्ले लहान भुरग्यांचे आवडटे आमचे बी आवडते तारक मेहतातले अब्दुल म्हणजे शरद प्रभाकर वच त्यांची वच घरकन ताई वच आणि आमचं मचे वय सगळे माने सर सर्वानंद तुम्ही सगळे पत्रकार आणि हे सहभागी झाले दिल्ली पत्तातले सगळे तुम्ही सगळ्यांना काही दिसाची शुभेच्छा देतात आणि चलना उलोव दुसरे वेळचा टाइम घेता आणि परत एकदा उलय पण कौतुक म्हणून दोन शब्द इतलेच करतात युवा स्वराज स्पोर्ट्स एंड कल्चरल क्लबचा हा बेसर नियाळ वाचतालो ते नियाळ्या भितर एक संस्था लोककला कशी टिकोवप आणि आमचे दायज कसे टिकोव हाजे खात्री प्रयत्न करता ते पण खूप बरं दिसले आणि फाटली दहा वर्ष हे काम करता म्हणून प्रभाकर असत रामचंद्र असत सगळे सा, गावकर असत या सगळ्यांचे तिथले कौतुक करता करतात तुमचे टाळी जण मारली म्हणून काय हरकत नाही पैसे पडणार टाळी मारपास की ते करता किती हा दिंडी पत्क पळताना हांव फाटली जवळ जवळ आता तीस वर्ष पंचवीस वर्षां श्रीरामबाले घोडे म्हणून दिंडेचे दिसा दिंडी पदक स्पर्धा करता पदक स्पर्धा करत किंवा हे सगळे करत हे असं करतात पण सगळ्यांना वालोर दिवस ते दिंडी पथकात कारण ते दिंडी पथक जे ते पथक गोयचे त्या कोणशातल्या हंगापर्यंत येतात आणि जवळ जवळ दिंडी पथक ते दिंडी मारीत ते इथले पर्यंत पायाची सालपट होता पायाची सालपट होता घामचे लारो असतात पण एक तल्लीन जाऊन आपले देवाचे कार्य करता असे समजून हिट्टर रुकुमेचं गजर घाली होता आणि हे करत आणि हे करून त्या समाजान ही जी संस्कृती असा ती तुम्ही टिकवून दवरिल्ली असा आम्ही भाषण करता पण आम्ही भाषण करताना सुद्धा आमचे वेगवेगळे संस्था हे तुमकां वयर काढपासून प्रयत्न करता म्हणून हांव त्यांचे कौतुक करता हे कोणे तरी खंयची तरी एक खंयची तरी हस्कोली दिंडी घालताना म्हणजे मुद्दा मुद्दामून दिंडी सम्राट म्हटलं गडेकार आशिल्लो असा तो दिंडी शास्त्र शुद्ध कशी घालची ताजे शिक्षण दिता आता जवळ त्या ह्या दिंडी जवळ जवळजवळ ती दिसता झाली खबर ना एक्झॅक्ट आकडा त्या पाचशे कायदे किती आले सयशे पस्तीस दिंडी सम्राट बाबू आमच्या गडेकारचे सयशे पस्तीस दिंडी झाले म्हणजे असे आणि हे कायच ताने टिकून दौरलं आणि म्हणून आमच्या या पूर्ण गोया भीतर या समाजा भीत दिसपास आम्ही संस्कृती संस्कृती कल्चर हे आडतात पण आम्ही नी ते करून दोघा एक वेगळो एक क्लास असा एक वेगळंच एक मनीस असतो व्यक्तिमत्व असतात त्या व्यक्तिमत्वा भीत जे गडेगा असतं बायला हंगा बसली ती असली वाळपोय असतं पाळये कोटंबी असतले सत्तरीची असतं ही पत्ना येतात आणि ती सुद्धा अशी गाडयेचो खरंच असतं गाडीयेचं खर्च जेवण जाय परत उदक जाय परत कोणा तरी मधी गोळ येता तांका आणि कसले त्रास असतले ते आमकां खबर ना बीपी असतलो आणि किती असतलो आणि न्हीद आणि इतले करून सकाळ फुडें मागीर परत आशिल तशे रांदा वडा उश्टी काडा हेय करपाक जाय आणि ह्या हातूंत भितर ह्या आणि टिकेले म्हणून तुमकां सगळ्यांक सॅल्यूट करता ज्या ज्या वंशा वता थंय तांच्या वंशाक कळा म्हणजे तांकां सगळ्यांक कळ आसतना तुमकां खरेंच कौतुक करता आणि युवा स्वराज पोषण कल्चरल क्लबांचीच कौतुक करता आणि मधी दोन उतरं ह्या या म्हाका हांगा येवपाक मेळो जे संतोषी मातेच्या कृपा तुमचे सगळ्यांच्या मोगाक लागून या समाजाच्या वेगवेगळ्या थरातल्या मोगाक लागून आणि ह्या भारतीय जनता पार्टीचा एक साधो कार्यकर्तो आमदार जालो साधो कार्यकर्ता काम करीत हे जे व्हडले पदार पावले ते सगळे तुमच्या मोगाक लागून हो मोग हांगा सोपू नका काम खूब आसा सत्तावीसांत सत्तावीस लपे आणि त्या खाती तुमची सगळ्यांचे सहकार्य लागतले योगदान लागतले आणि म्हाका दिसता जे विकसित भारताचे स्वप्न ज्या एक बरे गोयचे सांस्कृतिक दाजाचे स्वप्न जे आम्ही पळला म्हणून तातूंत भितर हे सगळे आले हे लोककला हे सगळे संस्कृती लोक सगळे आले ते सांभाळ तुमचं सगळ्यांचा आदार लागतो हातभार लागतो सहकार लागतले इतली अपेक्षा करता आणि देवाकडे मागता की तुमचं सगळ्यांत बरी बुद्ध बरे आरोग्य आणि बरे यश सुख शांती दिवशी घेऊ तुझे कार्य वड असा अपाट असा प्रयत्नातल्या कष्टातल्या त्रासातल्या केले असा त्या कार्याचे फळ तुमका आता मिळा आणि मुखारे बी मेळत राहतले देवीचा आशीर्वादही तुमका भेटलो आता तुम्ही म्हटले सांगले का म्हणून कांना किती सांगले का म्हणून तर प्रतीक संतोषी माते देवस्थानाचं ट्रस्ट आणि युवा स्वराज्य आमच्या दामूबाबांव्यानच अध्यक्षपदाची धुरा हातात घेतलेली असा तांगा यश मिळते म्हणून देवीच्या या ट्रस्टाच्या वतीन आम्ही सभापती सरकार विनंती करता की तांचं भवमान या करतो सगळे युवा स्वराज्याचे मागणी बी ताने बी येऊचे दोन ताळी पावतात देवी तो आशीर्वाद दमो मामापर्यंत दमो तुम्ही मुखार सरात तुमचे कार्य वड असा असेच करीत राहत कार्य ईश्वरनो युवा स्वराज व लोकोत्सव आयोजित करत असताना ज्यांना रमेश सवळकर सरांक विनंती केली ते मुजरत आयज या कार्यक्रमात हांगा आयिल्ले असतात देवीचं आशीर्वादही घेऊ चळव हा घेणार पण बी कार्य लहानपणातल्या कष्टकरी घाम गाळून विजयाचे कशे पावलं मारप आणि कसे कठीण परिस्थितीत तोंड दिवप हे आमचे रमेश सराचे पुराय जीवन पळल्या कळटा आज ते सभापती या वडा हुद्यार ववर करतात असेंब्ली बी चालू असतात व करता ववरना रमेश सराकडे आम्ही नेहरू युवा केंद्रा पळला ज्या सगळे जे बलराम सोसायटी आणि पळेला तुम्ही सगळे गेले असले दोन आम्ही अभिनंदनाचे देव्या आणि तांना विनंती करता यावेळाची सगळ्यांमध्ये नमस्कार संतोषी माता ट्रस्ट आणि युवा स्वराज्य संस्थेन आयोजित केलेल्या लोककला महोत्सवात निमित्तानं आम्ही सगळे जण जमले असतात ब्याचवे जे उपस्थित असतात ज्याचे आत्मात भाषण झाले आमचे नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बाब दामो तसेच आदले उपमुख्यमंत्री बाबू कळेकर तसेच जिल्हा पंचायतचे उपाध्यक्ष मित्र बाब सिद्धार्थ तसेच या सगळ्या आयोजन समितीचे अध्यक्ष बाब विश्वास तसेच आमच्या सगळ्यांच म्हणजे ताई असतात तसेच हंगा टी वी कलाकार बाकी अब्दुल शरद टी वी कलाकारचे नाव अब्दूल आणि बाकीचे सगळे म्हणजे या संस्थेचे सगळे वांगडी वांगी प्रतिपस्थ आणि सगळ्या त्यांची मंडळी आणि या ट्रस्टाचे सगळे सभासद आणि आम्ही सगळे उपस्थित असलेले माता भगिनी महानंद्रो या कार्यक्रमात का उपस्थित राहतात खूप आनंद झाला जवळजवळ दो, एक महिन्या पहिले मग विश्वास सांगले फाटली विसरता की एक महाराज आणि हा येऊन फोनचे आज नेमप फुडल्या महिन्या नेमप आणि गप्ल झाला एक आपलेपणाची ओढ असता पण एखाद्या म्हणजे एखाद्या म्हणजे तशा पद्धतीनं झाले आणि त्यामुळे सगळ्यांचे कौतुक करत तिथले थोडेच म्हणजे साहेब एक तरुण असं झपाटून गेले की मेवा स्वराज्य संदर्भात या ऍक्टिव्हिटी संदर्भात भरभरून सांग आणि त्यामुळे एक एखादो तरुण कसा असू शकता एखादी एखादी फौज कशी असू शकता ते एक बरे उदाहरण जे त्या युवा आमकां घालून दिलेले आसा म्हणून वारंवार आमच्या शाबासकी दिवपा खातीर तांचे कामाचे कौतुक करपा खातीर परत परत येन दिसता आणि दुसरी गजाल म्हणटा ती आज मी त्यो हो माता भगिनी सगळे जाण हांगा जमली आसा तुमचे म्हणजे एका प्रकारच्या हो साडीक बरे सगळे उत्सव सेलिब्रेट करपा खातीर ते उत्सवाचे मुळांत आसा म्हणजे तो एक भाव जो आसा म्हणजे तो दीस पडटा आणि म्हाका एकच गजाली खातीर हांव परत येवची दिसता म्हाका दोन गजाली म्हणजे म्हाजो एक कांय मुद्दे आसा ते म्हणजे दोन मुद्दे म्हत्वाचे म्हणटा ते मनीस पण गाव पण आणि प्रत्येकात जगोपाचे नेतृत्व म्हणजे आमची परंपरा असते आणि तातालूक आमची संस्कृती सांभाळत वाईट भाग आणि त्या खाती तो भाव तुमच्या मध्ये दिसतो मला म्हणजे ती भाव किती असणी म्हणजे बरे जर संबंध असं जर जायत नाही जर एखाद्या आमच्या भगिनी जर किने झाल्या असं जर जायत नाही तर जातात म्हणजे तो भाव जो असा नाही भीतर असतात आणि तो भावलेन म्हणजे असतात त्यांनाच मनीस पण आम्ही जगूक शकतात आणि त्याचप्रमाणे आम्ही आमचे टीम जे म्हणजे नी संस्था खंयचे ट्रस्ट असा त्या बरोबर शकतोय आणि तो भाव मी पडटा आणि त्यामुळे असोच भाव जागो दवरचो आणि आम्ही पुढे वचचे असे मला दिसतं प्रश्न येतात आता संस्कृतीतले आता जे आम्ही धालो फुगडे बाकी सगळे दिंडी बिंडी हे सगळे आम्ही करतात मधीचा काळ गेलो असो आम्ही मध्ये आमचेच ते आम्ही सांगत गेले आणि आता मात्र कमी वळ दिसपली पुगडी कमी वर दिसत हो नाही नवीन नवीन जनरेशन आम्ही पुगडी करपाची आम्ही धारो घालो आम्ही हे करो आणि आम्ही सगळे पाश्चात्याचे कडे सगळ्यापणे धावपण तातूमध्ये केला केला तालुक्यात प्रसिद्धी केरच्या वता पण गोर व गोभणी तो कडे न्ही कि कहा जाना हमको गोवा जाना क्या करना मजा करना है हमको तो परत विचार तुमका की आम्ही जर बरेच जर मेळे असेल तर ती त्या गोवाची फेरीची बदल वाया करतात अरे बाबा आम्ही ते ड्रिंक्स बी काय घेणार असे म्हणले जातात जा ती ताका पसंद पडणार म्हणजे गोवीचे एकंदर जे दृष्टिकोन लोक पळोवपाचा असा नी म्हणजे आंबट जे लोक असा एक धीन का मजा करपाची जर असं जर जरा थिंग वचपाची जर पहिले म्हाका एक आमचो असोच एक भूगो मेळो मला म्हणजे तो छत्तीसगड भगाम्रच बोलो आणि तातून बापायक बापाने आपल्या आपल्या जाय तो बोलला की गोयत्तर बर्बाद जो गोय म्हणजे ताज दृष्टीकोन एटीट्यूड असा नी माइंड सेट देश देशभरातल्या लोकांनी आणि त्यामुळे हे खंय चल्हा म्हणजे बीच संस्कृती असा साधारणशे तीस पस्तीस टक्के लोक त्या बीच करतात आणि बाकीचे जवळ साधारणचे साठ सत्तर टक्के लोक असले अमेरिके गावांना आणि आम्ही आमची संस्कृती कल्चर मनीसपण बागावपण हे अजपत आम्ही भरून दौरले असा असं काय ना असा नाही असा जर काय हे तीस टक्के लोकांच्या आमकां बदनाम आम्ही सहन करतले काय ना

की आमच्या काणकोण तालुक्यातले लाट गाव म्हणजे कुस्के म्हणजे वॉटरफॉल असावांत जर गेले असत एखादं जगभरात टुरिस्ट सांगून सुद्धा पडला जर जाईल त्याला हात नाही बॉट लावली ही गॅरंटी ही अशा प्रकारची जर मनीसबळ आणि बी गॅरंटी जर आमच्या जर गोतर सांभाळून दौरली असतं दाखवतले ती दाखोवपाची जबाबदारी आमच्या युवा स्वराज्य आदर्श आमचे जे बरे बऱ्याच संस्था नत्री असा आम्ही एक ना एक दीस करून दाखवतो हिमत्व आमच्या वेळेला टाकत असा वेळेला आम्ही करून दाखवतात ती गजा जी आम्ही आमकां वाढव वचपाक जाय काम त्या तो श्रमदा आज आमी घर बांधता पण की ते माणुसकी पर्यंत जिवन दोनतो असानी खूप जिंकू शकतो आणि त्यामुळे ताजो आम्ही आमी विचार करुया आणि सुदैवन जे असा आमकां दामबाबलसर भारतीय जनता पार्टीमध्ये एक वलय असा सारखे एक सरकारचे तडफदार असं सण विचारित असं एक करून मे असा हा तर दामबाबांनी समजे एक म्हणजे आमचे बॅलन्स विचार करून म्हणजे आम्ही जे विचार करतात गोष्टी असे साधन जर शंभर जणांची टीम जर असत नाही जर आम्ही गोय जिंकू काय कठीण तर त्याची कला ताकद असा ती त्याने विकसित करची आणि त्या दृष्टीकोना की विशाल भवानी सिद्धार्थ सिद्धार्थाची म्हणजे जे आपले भाव आम्ही येत करत असताना फिरतात एक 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 आपले फिलिंग समजून घेणार अशा तरुण असा हा तो असा अनेक शांतपणे असत नाही करूया सांगतो कागे सुद्धा म्हणजे अशा प्रकारचे लोक जर आम्ही असतात कठीण काय ना म्हणतात तुम तुम्ही सगळे जर आमचे सगळ्या बरोबर या ट्रस्टा बरोबर किंवा बाकी बरोबर तर देवीचे तिका कशे राव तिक खबर असा ती जर आम्ही म्हणजे दळ्याच म्हणतो जर सगळे जण एकत्र येऊ शकले सगळ्या म्हणजे माता भगिनी आम्ही एकत्र येऊ शकलेत आम्ही दहा जण आम्ही किती करू शकणार आम्ही खूप शकता ते करूया आम्ही आणि परत एक या युवा स्वराज्य संस्थेक शुभेच्छा देतात आणि हा तरकडे मागत की की जेणे जेणेशे गाड्याने वागात धरा हां भागात धरात म्हणजे बरी काम जाते थकत असा तो भागात धरा आणि आमचा इशारा सांगा पूर्णपणे माझ्या पाठिंबा या सगळ्या कामात असतो आम्ही सगळे जण मिळून दहा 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 जण एकटे आम्ही खूप करू शकता ते करूया समाजाच्या हिता करूया आणि जातून एक सुंदर समाज निर्माण करूया आणि माध्यमातल्या पार्टीचे उज्ज्वल भविष्य माझ्या सरांनी नवी उमेद दिली नवं हवेस दिलो नवी संकल्पना दिली नवे विचार दिले आमका बुकार वचपाक जाय खूप फावटी तांकां जेव्हा मेळटा तेव्हा संकल्पना आम कि ते आमचे कडेन मांडतात शंभर तरणाटे मेळ्या जाल्यार आमी कितें तरी करूया असो एक तांचो उमेदीचो की फाटले कितलीशीच वर्सां हांव तांचे कडेन पळयता आनी त्या उमेदीन ते लोकोत्सव करतात आमकां हांगा कुडचड्या लोकोत्सव करपाक जाय अशें प्रतीक म्हाका सांगून गेला तुमचे सहकार्य लागतले खंय म्हणजे असो लोकोत्सव तुमी करता तसो कुडचड्यार करूया म्हणून करूया न्ही करूया कारण त्यांची त्यांची जी संकल्पना सभेन होती आमच्या गोयात नाही तर गोया बाहेर आणि अख्ख्या भारतभर नाही तर विदेशात लेगीत पाहिल्याचं त्यांच्या लोकोत्सवाची संकल्पना आमका ती संकल्पना त्याचा तो थोडासा भाग पुढच्या राजभात असा विषाणू हे मानीस हांगा आयले म्हाका एक शिरो कार्यक्रम बरो रंगत व्हरपाक जाय आशिल्लो पण तुमकां वचपाक जाय म्हणून तो आम्ही शॉर्टकट मारलो तुम्ही सगळे बसून हांगा आयले सगळ्या मेरेन आम्ही मानचिन्ह भेटितात आणि तुमचं भवमान करतात पहिले सुवाते आमचे आयच्या सुवाळ्याचे मुखेश सोयरे गोय राज्याचे सभापती रमेश चखेल सुवाते आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रामबाब सगळे आमचे युवा स्वराज्याचे वांगी आमचे बाबू कवळेकर जे हे आमक सदांच आदार करतात उमेदिचे व्यक्तिमत्व आमचे सिद्धार्थ बाब आमचे जिल्हा पंचायत सदस्य आणि गोय राज्याचे जिल्हा पंचायतीचे उपाध्यक्ष तांकाय बी येऊ काटे ते उलो ना त्यांनी पहिली सांगले मग आपण उलो ना म्हणून पण या कार्यक्रमात त्यांचे बी शुभेच्छा त्याच्यानंतर आमचे शरद सजी त्यांचे भाषण मी मुखार ऐकूया तर वळख बिळक मध्ये हा करून देता बड्डे बी असा हा करपाक माहीत करूया बाकी सगळे आमच्याच असतात सगळ्यात एकदा आम्ही नेटान ताई मारूया मुद्रत या सांगायले संतोषी माता प्रशा होतील आणि युवा समाजावतीन तुम्हाला मना काळजातल्या करू